रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चांगली गोष्ट होती पाहिजे हल्ला झालेला आहे ते घ्यायलाच पाहिजे आणि ते सरकार घेणार त्याच खात्री काय घडलं तुमच्या आम्ही जस्ट वरती गेलो होतो काश्मीर रेल्वेमध्ये ठीक ना जस्ट मी एंटरव्हि केली पाच मिनिट पण झाली नसते ते पाठीमागे असा आवाज याय लागला फायरिंगचा पाणी जाऊन आम्ही दुसरं का ते असा आवाज असेल आम्ही आणखी थोडं तीन पर चार पावलं आणखी पुढे गेलो तर फक्त परत असे कंटिन्युअस फायरिंगची आवाज यायला लागली आवाज आला तर मेसेज नाही आम्ही बस मागे बघितलं मागे बघितलं तर एकदम पब्लिक अशी जॉबॉर्ड अशी धाव सुटली ती त्याच्या आम्ही पण त्याच्या हातामध्ये आम्ही धावू शकलो फायरिंग कंटिन्यू चालू आम्ही बेफाम धावत शकलो तिथे पब्लिक तिथे मॉल सगळे एका ठिकाणी जमली होती आम्ही जाऊन तिथे आम्ही बसलो तिथे बसलो तिथे अतिशय तिथे आलो जवळ काही मिनिटातच हिंदू कोण कोण आहे इदाराचे सगळं तिथे सगळं घाबरलेले होते सगळे हात जोडत होते काही बोलत नव्हते आमच्या समोरच तिघांना पार्टी त्यांनी शूट केलं चालू त्याच्या आम्ही आणखी घाबरलो परत म्हणाल की हिंदू कोण कोण आहे हे जायचं कोण काय हे करत नाही जेव्हा त्यांनी ते एकदम फायरिंगची सो त्याने सगळी कृपेने ती गोळी माझ्या मानेला लागली लागलीच्या एकदम एकदम पोला माझा डोकं असा असं हे झालं आणि सांगत मी आपलं बेशुद्ध झालं काही नॅचरल काय घेतलं तर मला माहिती झालं काही तासानंतर मला ती शुद्ध आली शुद्ध आली बघतो तर मिसेस तिथे नव्हती आणखी घाबरलो टेन्शनमध्ये मध्ये आलो काय झालं काय तिथे बघितलं सगळे बॉडी सगळं पडलेली होती या साईडला या साईडला बघितलं तर पूर्णपणे बॉडी पूर्ण सर्व पडलेले होते खराबोड अनुभव काय किंवा हे सगळं काय झालं बदला घ्यायलाच पाहिजे घोडेवाला आला मला आपलं पाणी दिलं तिथे त्याने त्याने बाहेर घेतलं गरियेटच्या बाहेर नेलं त्याने आपल्या पाठीवर बसून तिथे एक समर्थ कृपा म्हणून या हल्ल्यातून मी एकटंच फक्त या गोलीला पण फक्त मी वाचवलं सगळी कृपा म्हणून वाचलेलं आहे तुम्हाला तुमच्याला काय भावना लागेल सरकारला जो अटॅक केला बाकी सगळं एक्स्ट्रा केलं चांगली गोष्ट आहे करायच पाहिजे आणि आर्मी पण घेणार आहेत आणि ते सरकार तर घेणारच आहे मी तिथे हॉस्पिटल ॲडमिट होतो ते त्यांचा ते चाललं होतं ते मी घेऊन तर ते घेणारच आहे या ऑपरेशनला सिंदूर हे नाव दिलंय त्यांनी म्हणजे या हल्ल्यामध्ये कित्येक जणांचं सिंदूर फुसलं गेलं आहे कारण त्यांनी टार्गेट नाही केलं जे सगळं जेंट्सला त्यांनी मारलं त्यांनी ऑपरेशन सिंदूर नाव दिले काय म्हणाले बरोबर आहे नाव बदला बरोबर आहे बरोबर त्यांचे सौभाग्य घेऊन घेतलेले काय म्हणा अजून सरकारने काय करायला पाहिजे कशा पद्धतीने पुढचं ऍक्शन घ्यायला पाहिजे सरकार घेईल आता काय वादच नाही